चार महिने झालं रिक्षा बंद केले, तर आम्ही चार महिने काय करावं? गाड्याचा हप्तं, घर संसार कसं चालवायचं आम्ही सांगा तुम्ही.
कशामुळे बंद केले होते?
काय कारण काय सांगितलं नाही आम्हाला.
तुमचं म्हणणं काय आता?
आज सोडावं आम्हाला एवढंच म्हणणं आहे. जसं यार्ड सुरुवातीपासून चालू आहे तेव्हापासून गाड्या आमच्या आतच आहे. मग आता आम्ही चार चार पाच पाच महिने एक तर पावसाचं इकडं अहंकार, शाळा लेकरांची शाळा, गाड्यासांचे हप्ते, घटक आलेले हप्ते, आमचं खाया प्यायचं मुसीबत झालं सगळं. आम्ही कसं खाया प्यायचं, कसं चाल घरं चालवायचे आम्ही?
किती रिक्षावाले तुम्ही?
हा, आपले रिक्षा किती आहेत टोटल?
किती रिक्षा आहेत? आमच्या पन्नास साठ रिक्षा आहेत.
एक पन्नास साठ पन्नास रिक्षा आहेत आतमध्ये. चा पहिलीपासूनच चालतात, आताच नाही असं नाही, नवीन काय सुरुवातीपासून आम्ही आतनं चालवत होतो. ते काय अडचण आहे का आम्हाला काय सांगितलं नाहीत, बघू करू सोडू असं शब्द द्यालेत मालक. मालकालाही भेटलो आम्ही दोन तीन वेळेस.
कोण कोण ते?
दिलीप दिलीपराव माने मालक.
फक्त दिलीप माने झाल्यावरच होतंय म्हणून सांगा असं.
हां, मालकानेच हे लक्ष घातलं तरच हे होणार आहे.
नाही दुसरं कोण लक्ष देत.
तर आम्ही कोणाला भेटले बी नाही आणि काय जाऊन बी काय नाही. त्यांनी बी आमचा विचार करावा, एवढे दिवस आम्ही कसं खावं रिक्षावाले, काय काय नाही, का तर मार्ग काढावा याच्यावर, का तर सोल्युशन काढावं. आम्ही एवढे रिक्षावाल्यांनी काय करायचं सांगा तुम्ही. एक तर काय कुठं धंदा नाही आपल्या सोलापूरला, काय कंपनी चार भाडे ते भाजीपाले जे होत होते ते बी बंद करून पडले. आमचं कसं घर चालायचं, कसं आम्ही लेकरांची शाळा आहे, हप्ते आहेत गाड्यासांचे. मालकाने या गोष्टीवर काय तर विचार करावा आणि निर्णय घ्यावा काय असेल ते.
हॅलो, मी सोलापूर न्यूजला बातमी देतो की चार महिने झालं दिलीप माने रिक्षा सोडण्यात, तरी रिक्षावाल्याचा विचार बी करण्यात. अगं गोरगरीब बँकचे कर्ज काढून रिक्षा घेतलेले असतात, त्याला काय करायचं? बचत गटचे हप्ते काढलेले आहेत, उपासमार भरपूर वालेले आहे. काय बाकीच्या सगळ्या गाड्याला अलाउड आहे, फक्त तीन चाकीला का अलाउड नाही? त्यासाठी आमचं हे इन चॅनल न्यूजला आम बातमी देत आहोत. सध्या आता सध्या काय वातावरण तैट असल्यामुळे माने मालक चार महिने झाले उपासमार सोडतो मग सोडतो, उद्या बघू, बारा वाजेपर्यंत पाक बंद झाले झालं आहे. त्यासाठी आम्ही खेद करतो, दिलीप मानेने त- त्वरित रिक्षा सोडण्याचा मार्ग मोकळा करावा.
पुढे घ्या, पुढे येते पहिले अर्जंट गाड्या
अडीचशे रिक्षा भाड्याला कुठलं द्यायचं गरीब गोराने?
सगळं जाम होणे हो. आणि हॉर्न मारत बसते मग कायच ऐकवत नाही. इथे जर जाम झालं ना हॉर्न मारत बसते.
सोडावं लागतं, असं नाही करायचं. झालं की महिना झालं, पंधरा रोज झालं, चार पाच महिन्याची गाठ होत आली. गरीब गोराचं असं नाही हाल करायचं. गरीब गोराचा पाच सहा महिने होत आला का, चार महिने झालं का, दोन महिने झालं, सहा महिन्याची गाठ होत आली. तू रिक्षावाल्यानं का खायचं, गरीब गोरानं का खायचं?
आम्हाला वीस रुपये घ्यायला बाहेर आणायला, तीस रुपये चाळीस रुपये कुठल्या द्यायचं गरीबानं? पोट भरायचं का रिक्षावाल्याला द्यायचं का हमालाला द्यायचं? असं ना.
माने साहेब गेल्या तीन चार महिन्यापासून माने साहेब आश्वासनावर आश्वासन द्यायलेत, आज करतो उद्या करतो चालू करतो, काही तर मार्ग काढतो म्हणून. चार महिने होऊन गेले, रिक्षाचं काही तिने काय निर्णय घेतले नाही साहेब. त्या रिक्षामुळे न नवीन आठ हजार रुपये हप्ता आहे गाडीचा साहेब. घर आहे, घरचं सरपंच कसं चालवायचं? गेल्या चार महिन्या महिन्यापासून या गेटवर पहाटे चार वाजेपर्यंत भाडा भाड्यासाठी ब- बघावं लागतं साहेब, काम करण्यासाठी साहेब. आतमध्ये साहेब जे मिळायचे आहेत ना ते पण अ, काही मिळे नाहीत. दिवसभर बसल्या तर दोनशे तीनशे रुपये व्हायचे आहेत. आणि का सोलापूरमध्ये काही ना कोणची फॅक्टरी नाही असं की फॅक्टऱ्या वगैरे सर्व बंद पडल्या साहेब. ज्या ज्याच्यावर पोट चालतं त्या रिक्षावर तोच रिक्षा आज बंद आहे साहेब. तर अ, आज उपास उपासमारीचा वेळ आला साहेब. ह्यासाठी काही तर काही निर्णय करा साहेब, ही विनंती कमिटीला.
असं टाइम आल्यावर आम्हाला पाशी घ्यावी लागेल या यार्डाच्या गेट.
आणि काय काय आहे तुम्हाला अडचण काही दिले तर इथे विचारा त्यांना. तुम्ही रिक्षावाल्यांच्या काय अडचण नसताना देखील हे रिक्षावाल्याला परिपूर्ण आतमध्ये जायचं बंद केले त्याने. अहो दोनशे रुपये कंत्राट द्यायचं, घर चालवायचं, भाड्याचं घर आहे, भाड्याचं घरामध्ये राहतोय, भाड्या कसं भरायचं, शे लेकरांना शिक्षण कसं करायचं, काय म्हणून खाऊ घालायचं लेकरांना, ते आम्हाला द्याय तर द्या, एखादी आम्हाला एक निधी तर द्या रिक्षावाल्याला, काय तर एक लागू करा सबसिडी म्हणून, असं एक महिन्याला पाच हजार दहा हजार द्या. आम्ही इथे गेटवर काय गेट गेटचं तोंड पण बघणार नाही आरडाच्या. बोला कोण?
जोरात बोला एकदम, काय नाही.
नीट का बोलावं आता माने साहेबाला? हं?
बोल की काय तर मनात काय तर
रिक्षा सोडिनात करीनात. हं?
वर माईक वर घ्या, बजरंग घाबरून का बोला हो.
आहे हो.
का पाशी घ्यायची या गेटला पाळी यायची आम्हाला? ह? का पाशी एकाने घेतल्यावर हे करतात का काय? सांगा एक निर्णय निर्णय कोणता तर.
रिक्षावाले का तोडून का इथं?
ह? का चोरी बिरी करतात का काय आतमध्ये? हा?
अहो
कष्ट करून खाता, कष्ट करून जगू द्या आम्हाला. ह? का लोकांसारख्या चोऱ्या माऱ्या तर करत नाही आम्ही. आमचे घर परपंच कसे चालणार चालणार? हा? दर बोला.
मार्केट मार्केट कमिटीने ते रिक्षा बंद केले. आमचे रिक्षा चालत होतो आम्ही, फिक्स रिक्षावाले आहेत, मार्केटचेच भाडे मारतो, दुसरे भाडे मारत नाही आम्ही. मग हे रिक्षा चार महिने झाले काय बरं बंद केले? अगर तुमचा माल चोरी होत आहे तर ते रिक्षाचा नंबर घ्या, त्याचे फोटो घ्या, तुमच्याकडे सी सी टी व्ही आहे, कॅमेरे आहेत, तर त्याच्यामध्ये चौक त्याच्यावर कारवाई करा. तुम्ही काय आम्ही का चोरा दिसला का तुम्ही रिक्षावाले? तुमचा माल चोरी जातो म्हणून तुम्ही आमची रिक्षा बंद केलं. ते रिक्षा जो चोरी केला त्याचा नंबर तुमच्यापाशी असणारच, सीसीटीव्ही आहे तुमच्यापाशी, बघा कुठला कांदा चोरी गेला तुमचा काय नाही. तर आमचे गाड्याचे हप्ते आहेत, बचत गट आहेत, घर चालवायचं आहेत, मेंटेनन्स खर्च आहेत, कसा चालवायचा का उपाशी मरायचा? या पाठी चार वाजता येऊन थांबलं, भोनगी नाही झाली अजून आमची रिक्षाची. तरी दिलीप माने साहेब, तुम आमची विनंती आहे की रिक्षाचा निर्णय काय तर घ्या तुम्ही, एक नियम करा, काय तर स्टाफ द्या आम्हाला, बाबा ये स्टाफ याचा पुढं तुम्ही येऊ नका, आम्ही त्या स्टाफाने काम करतो, एवढा तर आमचा सरकारी करा. का आमची चूक झाली तर आम्हाला बोला, बाबा तुम्ही रिक्षावाले हे चूक केले, याच्याशी भांडण केले, त्याच्याशी भांडण, कोण कुणाचे भांडण करत नाही. तुम्ही उगा काय पण सांगतो भांडण केले भांडण. आम्ही भांडण करणार माणूस नाही, पोटासाठी आलेलो आहो, मेहनत करणार माणूस आहे, रिक्षा ड्रायव्हर आहे, आमच्याकडे लायसन बॅज बिला सगळं आहे, का आम्ही चोरा नाही काय नाही. एवढा मी सांगतो, रिक्षा सोडायची परमिशन द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं शेतीला मी करून खाते बाबा, खरं आहे ते सांगते.
आजूबाजूला
लहानपणापासून मी विकून खाल्लेलीच आहे, सगळे बागवान लोकांना माहित आहे.
सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
काहीच नाही बाबा माझं इनांत, काहीच नाही माझं.
मग ज्यांचं नुकसान झालंय त्यांचं शेतकऱ्याचं कसं?
मग कसं करायचं, हे करून खाणाऱ्याचा कसं विचार करता रिक्षावाल्यांनाच? रिक्षावाले काय केलं त्यांना घाला की जन्माचे ठेप द्या, काय केलं त्यांना जन्माचे ठेप द्या. माझं एवढं विनंती आहे. पंगड पंगड पाय मला काय लेक नाही कोण नाही, एक लेक होती देवानं घेऊन गेले. रोज मला तीनशे रुपये भाडं जात आहे, ती तीन हजारचे हे कणसं गेले ती खरं आहे ते सांगते. माझ्या मला तर कोण बी नाही राजा, तू कुणाला बी एम I D सीला विचार कसं करता रिक्षावाल्यांना, कोण काय करते त्यांना आत घाला आणि कोण गरीब आहे त्यांना आत घ्या सांगायला आलो. माझ्या एवढी विनंती आहे बाबांनो तुम्हाला.
कुठून येताय तुम्ही?
आम्ही खडी मिशीन ना त्यामुळे माल घ्यायला ते इक इकून खाते राजा.
बर.
आता इथनं भाडं इथं भाडं द्यायचं कसं करायचं, कोण काय केलं त्यांना रिक्षावाल्यांना हे करायचं, हे गरीब गोर कसं जगायचं राजा.
माल चोरीला गेलेला सांगा,
हा मग हे गेलं बटाट्याचं पोतं गेलं उचलून बाहेर आणते ते म्हणते ते आज बा जात आहे बाहेर आणतं म्हणते आम्ही काय आत राहतो बाहेर कोण नेते बघा राजा. तुम्हाला विनंती आहे, एवढं गरीबाचं कोण काय करते ना रिक्षावाले त्यांना बघून घ्या, एवढं माझं विनंती आहे.
त्यावर कारवाई करा.
चांगल्याला वाईट मारू नका, गरीबाला बी मारू नका, बरोबर आहे ना? म्हणजे.